आज आपल्या पूजा रेसिपीमध्ये आपण बनवणार आहोत बटाटा आणि काबली चण्याची रस्सा भाजी. अशी झणझणीत मस्त चमचमीत आपण भाजी करणार आहोत आज. आता करूयात आपण रेसिपीला सुरुवात. चला तर मग बघूयात त्यासाठी लागणारे साहित्य. लग्नातल्या पद्धतीची बटाट्याची भाजी. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आपण छान अशी उकडलेल्या बटाट्याची करणार आहोत छान भाजी. आपण त्यासाठी वाफवलेला एक वाटी घेतलेला आहे चना, उकडलेले घेतलेले आहेत बटाटे, चटणी घेतलेली आहे, मिक्स मसाला घेतलेला आहे, कांदा, टोमॅटो, लसूण, कोथिंबीरची पेस्ट, बारीक कट केलेली कोथिंबीर. आता आपण करूयात भाजी करायला सुरुवात. कढई आपण गॅसवर घेतलेली आहे ठेवून त्यामध्ये टाकलेलं आहे तेल. आता आपलं तेल छान गरम झालेलं आहे, मोहरी आपली तडतडलेली आहे. आता टाकूयात कांदा. कांद्याला तेलामध्ये छान घेऊयात परतून. कांदा आपला तेलामध्ये छान परतलेला आहे. आता टोमॅटो घेऊयात टाकून, तेलामध्ये छान घेऊयात टोमॅटोला पण परतून. लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट, लाल चटणी, मिक्स मसाला, अर्धा चमचा हळद, बटाट्याच्या बारीक काप केलेल्या घेऊयात टाकून, छान घेऊयात मिक्स करून. चवीनुसार मीठ, वाफवलेला काबली चना, बारीक कट केलेली कोथिंबीर. आता टाकूयात पाणी. छान भाजीला घेऊयात मिक्स करून. अशी छानशी आपली बटाट्याची रस्सा भाजी होत आहे तयार. आता वरतून आपण थोडासा टाकूयात शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट टाकून भाजीला छान घेऊयात मिक्स करून. थोडीशी वरतून टाकूयात छान अशी कोथिंबीर. अशी छान आपली बटाट्याची भाजी झालेली आहे चमचमीत अशी तयार. काबली चना आणि बटाट्याची भाजी केलेली आहे आपण आज छान अशी, एकदम लग्नामध्ये बनवतात त्या पद्धतीची आज आपण केलेली आहे बटाट्याची आणि चण्याची भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. कमेंटमध्ये नक्की कळवा आपली बटाट्याच्या भाजीची रेसिपी कशी वाटली सर्वांना.
अशी छानशी रस्सा भाजी. बाय.